मंजुषा संगीत विद्यालय सादर करत आहे जागर देवीचा, जय जयकार अंबेचा, उदो भवानी मातेचा, नऊ रूपे धारण केलेल्या नवदुर्गेचा नवरात्री उत्सव दोन हजार पंचवीस. कुष्मांडा हे देवीचे स्वरूप चौथ्या माळीला पूजन करतात. भारतातील विविध राज्यात देवीच्या नवरात्री उत्सव वेगवेगळ्या पद्धतीने साजरा होतो. आंध्र प्रदेशमध्ये बथुकामा पांडुंगा देवी गौरीला समर्पित आहे. वाराणसीत हा उत्सव महिनाभर चालतो. तर कोलकाता शहरामध्ये दुर्गापूजा षष्ठीपासून सुरू होते. शहरभर आकर्षक पंडॉल्स आणि विद्युत रोषणाई असे. गुजरातेत दांडिया आणि गरबा खेळून रात्री जागवल्या जातात. अशीच आपली गरबा आणि दांडियाच्या ठेक्यावरची चौथी माळ देवीला समर्पित.
या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. टिपऱ्यांचा नाद घुमे मंदिरी बसे अंबानी आज मकरा सुवासिनी गाती रंगा. हो टिपऱ्यांचा नाद घुमे मंदिरी बसे अंबानी आज मकरा सुवासिनी गाती रंगा. झुम झुम छनन नाद पैंजणाचा, झुम झुम छनन नाद पैंजणाचा, उत्सव मंगल माय रेणुकेचा, माय रेणुकेचा, माय रेणुकेचा, धूपाचा गंध तो दरवळे चला नाचू ग आज गयेडा सुवासिनी गाती रंगा. हो टिपऱ्यांचा नाद घुमे मंदिरी बसे अंबानी आज मकरा सुवासिनी गाती रंगा. कोल्हापूरची लक्ष्मी नाचत आली, कोल्हापूरची लक्ष्मी नाचत आली, वेणूनी साज किती गोड दिसे माऊली, गोड दिसे माऊली, गोड दिसे माऊली, किणकिणते मेखला साजिरी चुडा शोभतो हिरवा बरा, सुवासिनी गाती रंगा. हो टिपऱ्यांचा नाद घुमे, मंदिरी बसे अंबाही आज मकरा, सुवासिनी गाती रंगा. तुळजापूरच्या तुकाईचे तेज बघा आता, तुळजापूरच्या तुकाईचे तेज बघा आता, रंगली भवानी सारी पाट खेळता, सारी पाट खेळता, सारी पाट खेळता, हरले सदाशिव हासते पहा आई भवानी गाता, सुवासिनी गाती रंगा. हो टिपऱ्यांचा नाद घुमे, मंदिरी बसे अंबाही आज मकरा, सुवासिनी गाती रंगा. माहुरगड मूळपीठ असे अंबिकेचे, माहुरगड मूळपीठ असे अंबिकेचे, शांत भव्य रूप पहा माय रेणुकेचे, माय रेणुकेचे, माय रेणुकेचे, दरबारी पूजन चालते चाले मंत्रांचा घोष ताला, सुवासिनी गाती रंगा. हो टिपऱ्यांचा नाद घुमे, मंदिरी बसे अंबाही आज मकरा, सुवासिनी गाती रंगा. मेळ असे आज पहा नवचंडिकेचा, मेळ असे आज पहा नवचंडिकेचा, सांभाळ प्रेमाने करीती भक्तांचा, करीती भक्तांचा, करीती भक्तांचा, चरणांची भक्ती दे अंबिके, जीव रंगू दे आज भजना, सुवासिनी गाती रंगा. हो टिपऱ्यांचा नाद घुमे, मंदिरी बसे अंबाही आज मकरा, सुवासिनी गाती रंगा, सुवासिनी गाती रंगा, सुवासिनी गाती रंगा.